Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात. भारतीय कुस्ती संघटनेचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या विरोधात पुन्हा एकदा कुस्तीपटू आक्रमक झाले आहेत. कुस्तीपटू साक्षी मलिकनं कुस्ती सोडण्याचा निर्णय घेत देशाला धक्का दिला, तर साक्षी पाठोपाठ बजरंग पुनिया आणि विनेश फोगाटनं आपापले पुरस्कार परत करणार असल्याची घोषणा केली. भारतीय कुस्ती संघटनेचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंह यांच्यावर कारवाई करण्याची मागणी महिला कुस्तीपटू सातत्याने करत आहेत. काही दिवसांपूर्वीच बजरंग पुनियानं पद्मश्री पुरस्कार परत करण्याची घोषणा केली. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राहुल गांधींनी त्यांच्या गावात जाऊन त्यांची भेट घेतली. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्यासाठी समृद्धी महामार्ग तयार करण्यात आलाय. समृद्धी महामार्ग घोषणा झाल्यापासूनच चर्चेत पाहायला मिळालाय. या मार्गावरील अपघाताचं सत्र काही केल्या कमी होत नाही. समृद्धी महामार्ग सुरू झाल्यापासून अपघाताची मालिका सुरूच आहे. त्यामुळे अनेकांनी जीव गमावलाय. प्रशासनाने अनेक उपाययोजना करूनही अपघात थांबत नाहीत. मंगळवारी शिर्डीच्या साईबाबांचे दर्शन घेऊन चंद्रपूरला जाणाऱ्या कारचा वन्य प्राण्याला धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातात सुदैवाने कोणाचा मृत्यू झाला नाही, मात्र 7 जण गंभीर जखमी आहेत. विरारमधल्या मोहक सिटी समोर दोन गटात राडा झालाय. लाठ्या काठ्या आणि लोखंडी रॉडने तुंबळ हाणामारी करण्यात आली आहे. हाणामारीचं कारण अद्याप अस्पष्ट असून याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे विरारला पोलीस छावणीचे स्वरूप आले. माजी खासदार तथा ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या संभाजीनगर लोकसभा उमेदवारीवरून तू तू मैं मैं झाली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर आढावा घेतलाय. या आढावा बैठकीत संभाजीनगरमधील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसोबत उद्धव ठाकरे यांनी चर्चा केली. विशेष म्हणजे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांना न बोलवता उद्धव ठाकरे यांनी ही बैठक घेतली. खासदार संजय राऊत यांनी भाजपचा जन्म 2014 नंतर झाला असं वक्तव्य केल्यानंतर या विधानाचा खरपूस समाचार भाजपा राज्य प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी घेतलाय. भाजपचा जन्म 2014 नंतर झाला असं म्हणणाऱ्या संजय राऊत यांना उद्धव ठाकरे यांनी येरवड्यातील मनोरुग्णालयात दाखल करण्याची गरज वाटते, कारण तुमच्या जन्मापूर्वी भाजपचा जन्म झाला हे लक्षात घ्या म्हणत कुलकर्णी यांनी या विधानावर टीका केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यातील वाद आता टोकाला जाताना पाहायला मिळतोय. दरम्यान आज पुन्हा एकदा अमोल कोल्हे यांनी थेट अजित पवारांवर हल्लाबोल करत टीका केली. अजितदादा हे स्वतःच्या गावासह मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकले नाही असा खोचक टोला अमोल कोल्हे यांनी लगावलाय. कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आज शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला असून यावेळी बोलताना त्यांनी ही टीका केली. वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढा अशी मागणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना केली आहे. वाफगावचा किल्ला महाराष्ट्र पुरातन विभागाच्या ताब्यात द्या या आशयाचे पत्र गोपीचंद पडळकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिले. त्याचबरोबर होळकरशाहीच्या इतिहासाचं संवर्धन आणि जतन करण्याची मागणी पडळकरांनी केली. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पिंपळनारे शिवारात अवैध गावठी दारू निर्मिती केली जात असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली. नाशिकच्या वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळनारे शिवारात 200 लिटरचे एकूण 60 ड्रम, त्यात गावठी दारू तयार करण्याचे 1400 लिटर रसायन, 20 लिटरचे 5 ड्रम व त्यामध्ये एकूण 100 लिटर गावठी हातभट्टीची आंबट वासाची तयार गावठी दारू, गॅसची टाकी व शेगडी असे साहित्य आढळून आले. या प्रकरणात पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेत मुद्देमाल जप्त केलाय. अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आपल्याला विकास निधी मिळत नसल्याचा आरोप पुणे जिल्ह्यातील भाजप आणि एकनाथ शिंदे गटाच्या जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांनी केलाय. भाजप आणि शिंदे गटाच्या या नेत्यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांच्याकडे अजित पवारांची तक्रार केली आणि तसे निवेदन दिले. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी मागणी केलेल्या कामांसाठी तब्बल 800 कोटी रुपयांचा विकास निधी अजित पवार यांनी मंजूर केलाय. हा 800 कोटी रुपयांचा निधी तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा न्यायालयात जाऊ असा इशारा भाजप आणि शिंदे गटाच्या सदस्यांनी दिलाय. पंढरपूरमधील करमाळ्याजवळ ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला असून या अपघातात कर्नाटकामधील गुलबर्गा येथील 4 जणांचा जागीच मृत्यू झालाय. करमाळा नगर महामार्गावरील पांडे गावाजवळ पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी करमाळा पोलीस दाखल झाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.